2026 हे आपलं नवीन वर्ष आता चालू होतंय आणि या नवीन वर्षातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. म्हणूनच आमच्या बंधू भगिनींसाठी आम्ही तिळगुळ देतोय, म्हणजेच तिळगुळ घ्या आणि अगदी गोड गोड बोला. हे संपूर्ण वर्ष, संपूर्ण जीवन अगदी सुख आणि आनंदात जावं अशी आम्ही पांडुरंगाच्या चरणी आपल्याला प्रार्थना करतोय. तर मित्रांनो, खरंच 5 लाखाचा टप्पा आपण पार केला, म्हणजे सबस्क्राईब केलं 5 लाख लोकांनी आणि एका शेतकऱ्याच्या पोराला आपण हातभार लावला. तर मित्रांनो, अगदी मनापासून धन्यवाद आपले. तर मित्रांनो, पहिला सण हा मकर संक्रांत आहे आणि संक्रांत कशावर आहे? दरवर्षी माता भगिनींना नवीन वर्ष सुरू झालं की हा प्रश्न पडतो बघा की संक्रांत कशावर आहे. नवीन वर्षातील पहिला सण आणि अतिशय महत्त्वाचा सण आहे. आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवण्याचा हा सण आहे आणि सगळ्यात शुभ तिथी म्हणजे मकर संक्रांत आहे, लक्षात. त्यामुळं कुठलीही शंका मनात न ठेवता, अफवावर विश्वास न ठेवता या दिवशी भगवान सूर्याची उपासना करावी की ज्यामुळे आपल्या जीवनातील अडचणी तर दूर होतील, परंतु मित्रांनो, संक्रांतीचं श्रवण करणे, त्याची माहिती हे देखील अत्यंत फलदायी मानलं जातं आणि म्हणूनच आपण विश्वासानं मकर संक्रांतीची माहिती ऐकावी. तर मित्रांनो, या वर्षी म्हणजे 2026 साली मकर संक्रांत कशावर, तिचं स्वरूप काय, काय करावं आणि काय नाही करावं त्या काळामध्ये, कोणती सेवा करावी, संक्रांतीचा पुण्यकाळ काय, वाण आणि वौसा किंवा संक्रांतीचं दान कधी करावं, ही संपूर्ण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे बघा मकर संक्रांतीचा, कारण मकर संक्रांत आणि षटतिला एकादश बघा एकाच दिवशी आली. असा योग कधी येत नाही आणि असा योग आलाय. त्यासाठी मित्रांनो, मकर संक्रांतीची माहिती विश्वासानं ऐकावी. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, शेवटी कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा, कारण त्या दिवशी एकादशी आहे. तर मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना भेटावयाला जातात, अशी कथा सांगितली जाते. मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतं, म्हणजे देवांचा दिवस सुरू होतो. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करणारा हा दिवस आणि त्यामुळं मकर संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये जप तप दान अवश्य आपण करा आपल्या ऐपतीनुसार. मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि भगवान सूर्याची सेवा करा, नामस्मरण करा. तर यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 आहे आणि खूप दिवसानंतर योग आलाय बघा. असा योग सारखा सारखा येत नाही, कारण याच दिवशी षटतिला एकादशी, अतिशय शुभ अशी तिथी. शके 1947 पौष कृष्ण 11 बुधवारी 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी ठीक 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करतोय.
मकर संक्रांतीचा पुण्यकाळ कधी? तर 14 जानेवारी दुपारी 3:06 ते संध्याकाळी 6:20 म्हणजे सूर्यमावळेपर्यंत हा पुण्यकाळ आहे बघा मकर संक्रांतीचा. आता आपण काय करावं आणि काय नाही करावं? तर मित्रांनो, हा जो पुण्यकाळ आहे प्रथम, तर या पुण्यकाळामध्ये महिलांनी आपला वाण आणि वंशाचं काम करून घ्यावं हे कार्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुण्यकाळामध्ये दानाला फार महत्त्व आहे. जप तप आपण त्या ठिकाणी करू शकतो बघा. साध्या पद्धतीने भगवंताचं नामस्मरण करावं त्या काळामध्ये. आता आपला कामधंदा तर असतोच, परंतु कामातून थोडासा वेळ या दिवशी द्यावा, कारण या ठिकाणचं पुण्य आपल्याला पूर्ण मिळतं बघा भगवंताचं नामस्मरण केल्याचं. तर आता मकर संक्रांत कशावरती आहे, संक्रांतीचं स्वरूप काय आहे? तर मित्रांनो, दरवर्षी बघा संक्रांतीचं वाहन, उपवाहन, शस्त्र, तिचं वस्त्र यामध्ये बदल असतो. तर यावर्षी संक्रांती देवीचं वाहन वाघ असून तिचं उपवाहन घोडा आहे. आणि यावर्षी संक्रांतीनं पिवळं वस्त्र परिधान केले बघा. म्हणजे आपण या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करायचं नाही. संक्रांती देवीने हातामध्ये गदा घेतली, केशराचा टिळा लावलाय आणि ती वयानं कुमारी असून ती बसलेली आहे आणि वासाकरिता जाईचं फुल हातात आहे बघा. आणि ती पायस भक्षण करीत आहे. म्हणजेच या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ खायचे नाहीत बघा. आणि संक्रांती देवीचं सर्प जातीचं स्वरूप आहे यावर्षी. तिनं मोती परिधान केलेलं आहे. आणि संक्रांतीचं नाव, वार नाव, नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. संक्रांत पूर्वेकडून पश्चिम दिशेकडे जात आहे. तिचं मुख वायव्य दिशेला आहे. असं साधारण संक्रांती देवीचं स्वरूप आहे बघा. आता या दिवशी काय करावं आणि काय करू नये? तर प्रथम या दिवशी बघा स्नान, दान, तप आणि तर्पण हा विधी पुण्य काळामध्ये करावा. अतिशय पुण्य मानलं जातं. तेल मिश्रित पाण्यानं स्नान करावं आणि महत्त्वाचं म्हणजे तीळ तर्पण आपल्या पित्रासाठी करावं. कारण मित्रांनो लक्षात घ्या, आपलं पित्र सुखी तर आपण सुखी. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे की आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळते बघा. समाधानी राहतात आणि ते तुम्हाला चांगला आशीर्वाद देतात. तीळ तर्पण फार महत्त्वाचं या दिवशी करावं. तीळ दान करावं. तीळ गुळ दिला तरी चालतोय बघा. आणि यामुळं काय होतं तर सर्व पापांचा नाश होतो, कारण ही तिथीच तेवढी पुण्यवंत आहे. आता काय करणं टाळावं या काळामध्ये बघा. आता या दिवसामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं, कठोर कोणाला बोलायचं नाही, भांडणं अजिबात करायची नाही या दिवशी, वेडवाकडं बोलायचं नाही कोणाला.
गाईची म्हशीची धार संक्रांतीचा हा जो पुण्यकाळ आहे यात काढायचा नाही बघा. तुम्ही म्हणताल काय दूधच काढायचं का नाही, परंतु हा पुण्यकाळ सोडून संध्याकाळी काढायचं दूध. वृक्ष गवत हे तोडणं टाळायचं त्या काळामध्ये, म्हणजे तामसी गुण वाढवणारं कृत्य या दिवशी अजिबात करायचं नाही बघा. आता या दिवशी बघा एकादश आली, षटतीला एकादशी, आणि एकादशी तिच्या दिवशी सुद्धा बघा तिळगुळाचं सेवन आपण करू शकतो या दिवशी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपण दान करावं पुण्य काळामध्ये. आता जेवढं आपल्या ऐपतीने करता येईल तेवढं करायचं. साधा एक बारलेचा पुडा जरी आपण एखाद्या गरीबाला दिला तरी सुद्धा ते दान ठरतं बघा. एखाद्याची देण्याची ऐपत आहे, त्यांनी नवीन भांडी द्या गरिबांना, अन्नदान करा, गुळदान द्या, तिळगुळ द्या, वस्त्र द्या. आता भूमी, गाय, घोडा, सोनं ज्याच्याकडे आहे त्यांनी द्यावं. आणि या दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो सूर्य उपासना ही फार महत्त्वाची. तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य उपासना करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी एकादशी बघा षटतीला. त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे मंत्र आहेत. आपण हे फक्त साध्या सोप्या पद्धतीने म्हणायचं. भगवंत तुमच्या सगळ्या संकटातून तुम्हाला मुक्ती देईल बघा. फक्त विश्वासानं, कुठलंही काम आहे ना विश्वासानं महत्त्वाचं आहे. भले तुमचा विश्वास नाही तुम्ही करू नका आणि निंदाही करू नका, परंतु विश्वासानं जर भगवंताची भक्ती केली, सूर्यनारायणाची भक्ती केली तर आपल्याला पुण्यप्राप्ती तर निश्चित होईल, परंतु संकटातून सुद्धा मुक्ती होईल बघा. कष्ट जे आपण करतोय त्या कष्टाला यश येईल. कारण प्रत्येक सण जो आपण वर्षामध्ये साजरा करतो त्याच्या पाठीमागं रहस्य हे निश्चित असतं. अशा प्रकारे मित्रांनो मकर संक्रांतीचा हा सण साजरा करा आणि एकमेकाबरोबर तीळ गोळ देऊन गोड गोड बोलावं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, सूर्यनारायण नमः असे कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.